shivsena प्रमुख स्वर्गीय balasaheb thakare यांच्या जयंतीनिमित्त शहरात भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली.
Aurangabad येथे shivsena प्रमुख स्वर्गीय balasaheb thakare यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी सकाळी shivsena उपनेते खासदार चंद्रकांत खैरे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांती चौक ते टीव्ही सेंटरपर्यंत दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चंद्रकांत खैरे यांनी क्रांती चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आणि भगवा ध्वजा फडकवून रॅलीला सुरुवात केली. यावेळी बाळासाहेब तुम्ही परत या अशा घोषणा देत टीव्ही सेंटर येथे सुरू असलेल्या शिवायन कार्यक्रमास्थळी जाऊन या रॅलीचा समारोप करण्यात आला. तसेच महानगरपालिका सभागृह नेते राजेंद्र जंजाळ यांनी देखील शिवाजीनगर येथून तरुणांची दुचाकी रॅली काढली होती. या रॅलीला shivsena जिल्हाध्यक्ष अंबादास दानवे, महापौर त्र्यंबक तुपे, नगरसेवक नंदकुमार घोडेले, सभागृह नेते राजेंद्र जंजाळ, गटनेते राजू वैद्य यांच्यासह तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.